बाबा महाराज, त्याचप्रमाणे शरदजी जामदार, प्रदीप पाटील, वसंताबा मोहोळकर, युवराजांना मस्के, निवृत्तीजी गायकवाड, राजेंद्रजी गायकवाड, बाळासाहेबजी डोंबाळे, नंदकुमार सोनवणे, सत्यशीलजी पाटील, अंबादासजी शिंगाडे, वैभवजी देवडे, कुमारजी गायकवाड, विजयजी खर्चे, बाळासाहेबजी भांडवलकर, लतीफभाई मुलानी, विश्वजीतजी तावरे सर, रोहितजी गायकवाड, सर्वच व्यासपीठावरतील सन्मान्य, आज आपल्या मोठ्या संख्येने उपस्थित आपली कळस वालचंदनगर आपल्या गटामधील आपले सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि सर्वच जणांना खरं तर आज मी इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं आज इथे स्वागत करते. आज आपण हा विजय महासंकल्प मेळावा हा आपण कुठल्या गोष्टीसाठी घेतलेला आहे, माझ्या आधी ज्यांनी एक खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, आज आपले ॲडव्होकेट जामदार सरांनी पण सांगितलं की त्यांनी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण जेवढे काही उपक्रम राबवलेले आहेत त्याबद्दलची माहिती दिली, बूथ सशक्तीकरणाबाबतीत ते बोलले, तेरकडकर सरांनी सुद्धा एक चांगलं मार्गदर्शन आपल्या सर्वांसमोर केलं आणि आता मला वाटते बाबा महाराजांनी तर एक वेगळ्याच पद्धतीच्या उंचीवरचा आजचा हा मेळावा नेऊन ठेवलेला आहे. मला आज दोनच गोष्टी आपल्याला या निमित्ताने सांगायच्या आहेत आणि त्या दोन गोष्टी म्हणजे आपल्याला हा जो आपला आजचा मेळावा घेतला आहे तो मेळावा विधानसभा 2024 हे डोळ्यासमोर ठेवून आपला हा आजचा मेळावा घेतलेला आहे. खरं तर आज बसून घ्या सगळ्यांना, अक्षय सगळ्यांना बसून घ्या. विधानसभा 2024च्या पूर्ण तयारीला आपण सर्वजण लागलेले आहोत. हा आपण प्रत्येक पंचायत समिती गण वाईज, जिल्हा परिषद वाईज आपण हे आपल्या कार्यकर्त्यांचे मेळावे घेत आहोत. खरं तर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये ऑलरेडी एक वेगळा करंट हा आपल्याला निर्माण झालेला दिसतच आहे, कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी स्फूर्ती निर्माण झालेली दिसत आहे आणि आपल्याला हेही लक्षात घ्यायचं आहे इथून पुढच्या काळामध्ये की आपल्याला परत एकदा मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार 2024ला विधानसभेलाही आणायचं आहे. ते करत असताना आपण सगळे आज ग्राउंड लेवलला चांगल्या पद्धतीने कार्यरत आहोत, आपण बूथवरती चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. पण हे सगळं करताना आपण आज जो विकास केलेला आहे, आपण आज जे 20 वर्षामध्ये जे भाऊनी मंत्री असताना जे काम केलेलं आहे हे आपण आज आपल्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायला कुठेतरी कमी पडत आहोत. आज मी सगळा डेटा घेऊन आलेली आहे. आज जर आपण तुम्ही पाहिलं तर मागच्या ह्या काही वर्षापूर्वीचं सांगते मी, आपण आज आपल्या कळस वालचंदनगर गटामध्ये आपण आज भाऊंनी 50 कोटी 44 लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे.
आणि हा निधी जो आहे, हा निधी हा एकदम ॲक्युरेट, लेजिटिमेट, हा ऑन पेपरचा निधी आहे जो मंजूर होऊन आलेला आहे, त्याची कामं चालू आहेत. हा काय कुठला फसवेगिरी किंवा असं काय खोटं नाटं बोलून आणलेला निधी नाहीये. आज जर तुम्ही बघितलं तर जल जीवन मिशनच्या अंतर्गत आपल्याला जे पंतप्रधान मोदीजींची हर घर नल योजना आहे, ह्या योजनेच्या माध्यमातून आज 46 कोटीचा निधी हा आपल्या आज कळस वालचंदनगर गटामध्ये आज भाऊंनी उपलब्ध करून आणलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला असणं अतिशय महत्वाचं आहे. आज तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण आज हे आपण पण खाली जास्तीत जास्त पद्धतीने सांगणं अतिशय महत्वाचं आहे. आज आपल्या जेवढ्या काही संस्था आहेत त्याच्यामध्ये कर्मयोगी कारखाना असू, नीरा भीमा असू, आपल्या इंदापूर शिक्षण प्रसारक मंडळ असू, शिवाजी एज्युकेशन असू, SB Patil असू, आपल्या सर्व संस्थेमध्ये आज आपल्याकडे 3 ते 4 हजार लोकांना आपण नोकरी लावलेली आहे. आज 3 ते 4 हजार लोकांचा संसार, इंदापूर तालुक्यामध्ये राहत असलेल्या लोकांचा संसाराची जबाबदारी आज भाऊंनी घेतलेली आहे. आज एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण इकडे आपल्या इकडे एवढे कार्य काम करत आहेत, एवढ्या चांगल्या रीतीने आपल्या इकडे आज आपल्या सगळ्या शिक्षण संस्थेमध्ये आजच 10वीचा पहिला पेपर होता. आज मी नारायणदास विद्यालयामध्ये सकाळी गेलेले सगळ्या विद्यार्थ्यांना सकाळी 9, 9:30 वाजता भेटायला. आज आपल्या सर्व शिक्षण संस्थेमध्ये आज 25 ते 30 हजार विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. ह्या ज्या संस्था मोठ्या भाऊंनी सुरू केल्या, आपल्या आदरणीय भाऊंनी पुढे ह्या सगळ्या चालवल्या, त्यांनीही शिक्षण संस्था सुरू केल्या, म्हणून आज आपल्या तालुक्यामधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आज इकडे चांगल्या दर्जाचं शिक्षण आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आज आपल्याला मिळताना दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आज 12वीचे मुलं असू, 10वीचे मुलं असू, नंतर इंजिनिअरिंग मधनं पासआउट होणारे मुलं असू, आज चांगल्या चांगल्या प्रकारच्या नोकरी सुद्धा आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांना मिळत आहे. ह्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना का सांगते, कारण जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी एका तरी माणसाला नोकरी लावली आहे का हो? सांगा ना तुम्ही, एका तरी विद्यार्थ्याला त्यांनी शिक्षणाची सवलत उपलब्ध करून दिली आहे का? सांगा तुम्ही, जोरात सांगा. पत्रकार बंधू सगळे आहेत, तुम्ही ऐकलं ना, आमच्यापेक्षा तुम्हाला सगळ्या गोष्टी जास्त माहिती असतात. आज तुम्ही मला सांगा, आज शैक्षणिकरित्या आपला तालुका आज कुणामुळे सक्षम झालेला आहे? हा आज आपल्या भाऊंमुळे सक्षम झालेला आहे. आज एवढ्या चांगल्या पद्धतीने एवढ्या 2,500-3 हजार लोक आज आपल्या संस्थेमध्ये कार्यरत आहेत. आज प्रत्येकाचं कुटुंबात 4 जरी माणसं पकडली तर आज 50-60 हजार कुटुंबांचा, व्यक्तींचा आज कुटुंब सदस्यांचा आज त्यांची जबाबदारी आज भाऊंनी घेतलेली आहे. तेवढ्यांना लाभ आपल्या संस्थेमुळे तेवढ्या सगळ्या आपल्या या लोकांना मिळत आहे. ह्यांनी मला सांगा बरं, नुसतं उठायचं आणि नुसतं निधी कागदावर मंजूर करून आणायचा, एका रोडला 10 लाख रुपये टाकायचे, परत 6 महिन्यांनी परत त्याच रोडला परत 10 लाख रुपये टाकायचे, परत 6 महिन्यांनी त्याला परत 10 लाख रुपये टाकायचे, त्याच्यावरनं कमिशनवर कमिशन मारायचं. हे असं चाललंय का? ह्या आधी कधी तुम्ही इंदापूर तालुक्यामध्ये 2014च्या आधी कधी हे बघितलंय का? उत्तर द्या तुम्ही.
मी तुम्हाला एक विषय सांगते. मी परवा आपला एक युवा कार्यकर्ता आहे अरबाज, त्याचं लग्न होतं लुमेवाडीला. मी लुमेवाडीला गेले, त्याचं लग्न हे सगळं झालं आणि निघत होते आणि एक 8-10 जण आली माझ्याकडे. तर ते मला म्हणले आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. म्हटलं सांगा. मग ते गाडीजवळ आली, तर मी म्हटलं नाही नाही जरा थोडं बोलायचंय. म्हटले जरा गंभीर विषय. म्हटलं काय विषय? मग त्यांनी जरासे तिकडचे सगळे स्थानिक विषय सांगितले आणि गाडीत बसताना त्यांनी मला फक्त एकच वाक्य सांगितलं आणि ते वाक्य माझ्या डोक्यात फिट बसलं आणि ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या सर्व लुमेवाडीतल्या मुलांनी मला एकच गोष्ट सांगितलं की ताई 2024ला तुम्ही इंदापूर तुम्ही गुंडा, त्यांनी एकच सांगितलं, ताई गुंडा राज हटाओ और इंदापूर बचाओ. म्हणजे ही परिस्थिती आपल्या तालुक्याची मागच्या 10 वर्षामध्ये झालेली आहे. पूर्णपणे गुंडाराज सुरू आहे. तुम्हाला सांगते नुसत्या प्रत्येकाला फोनवर धमक्या देणं, तुम्हाला सांगते खोटे नाटे केसेस करणं, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्रास देणं. म्हणजे काही आपल्या महिला आहेत, आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, त्यांनी कुणाचा तरी कुठल्या तरी कार्यक्रमाचा स्टेटस ठेवला म्हणून त्यांना त्यांच्या कामावरनं काढून टाकलं. म्हणजे तुम्ही हे कुठल्या स्तराला घेऊन चाललाय? ही कधी अशी संस्कृती बघितली आहे का इंदापूर तालुक्याने? तुम्ही भाऊंच्या राजकारणाची पद्धत बघितली, मोठ्या भाऊंची, आदरणीय हर्षभाऊंची राजकारणाची पद्धत बघितली. मागच्या 2014 नंतर इंदापूर तालुक्याची संस्कृती, इंदापूर तालुक्याची पातळी पूर्ण ढासळलेली आहे. आज तुम्ही मला सांगा, म्हणजे आपण सगळा एक सुसंस्कृत असणारा आपला तालुका, आपली वेगळी प्रतिमा होती, आज कसली परिस्थिती भयानक झालेली आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये कमिशन असतं, प्रत्येक ह्याच्यामध्ये टक्केवारी आहे, सगळं तुम्हाला सांगते सिस्टीम बिघडून टाकलेली आहे. आज जे बघत त्याला धमकवण्यात येतं, जे चांगलं काम करत येते त्याला फोन करून दमदाटी करण्यात येते. काय पद्धत चालू आहे ही? आणि मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगते, तुम्ही सगळे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, माझ्यापेक्षा तुम्ही सर्वजण म्हणजे फार सर्वजण ज्येष्ठ आहात, तुमचंही मार्गदर्शन आम्हाला पाहिजे, पण आम्ही शेवटी युवा पिढी आहोत आहे. आज मी युवा मोर्चाचं काम करत असताना आज आता आमच्या युवा पिढीमध्ये आणि सगळ्या ज्येष्ठांमध्ये एक फरक असतो की युवा पिढी थोडी जरा अग्रेसिव्ह असते आणि युवा पिढी जरा अन्याय सहन करण्यामध्ये जरा सहनशील आम्ही कमी असतो. पण तुम्ही मला सांगा, मागच्या 3 वेळेस आपण अन्याय सहन केलेला आहे, आता 2024 ला करायचं आहे का? म्हणून आम्ही काही गोष्टी जरा बोललो त्या दिवशी, जरा मन मोकळेपणाने बोललो आणि ते बोलल्यानंतर कुणीच काही त्याला उत्तर देऊ शकलं नाही, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये ती खतखत होती. आणि ते काय मी स्वतः काय अंकिता पाटलांचे ते शब्द नव्हते, ते इंदापूर तालुक्यामध्ये ज्यांना त्रास झालेला आहे, जे आमचे हाडाचे कार्यकर्ते, हे त्यांचे शब्द होते, हे त्यांच्या मनातले शब्द होते जे त्या दिवशी मागच्या 2 आठवड्यापूर्वी बाहेर आले.
त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे, नंतर आदरणीय भाऊ मार्गदर्शन करतीलच. मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण आज इथे महायुतीचं काम करत आहोत, आपण आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आपला पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवत आहोत. पण हे काम करत असताना आपण आज इथे प्रत्येक जण इथे उपस्थित आपण आज स्वाभिमानी आहोत. आपण कुठल्याच प्रकारचा अन्याय इथून पुढच्या काळामध्ये सहन करायचा नाहीये. जी गोष्ट प्रामाणिकपणे आपण करतो त्याचा प्रामाणिकपणे आपल्याला त्या गोष्टीचा आपल्याला फायदाही झाला पाहिजे. आणि मी तुम्ही सगळ्यांना उपस्थित सांगते, तुम्ही सगळे जे सांगाल आम्ही तेच करू आणि आमच्यासाठी तुम्ही सगळे उपस्थित आहात हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही आमचं कुटुंब आहे. त्यामुळे तुम्ही सगळं जे सांगाल, तुम्ही सगळे जो निर्णय आम्हाला घ्यायला सांगाल तो निर्णय आम्ही घेऊ, त्याच पद्धतीने आपण जाऊ. पण मी आपल्या सगळ्यांना आज इथे एकच विनंती करायला आलेली आणि एकच गोष्ट सांगायला आलेली आहे की 2024 ची विधानसभा आपण लढवणार आहोत आणि 2024 ची विधानसभा ना भूतो ना भविष्य अशा लीडने आपण जिंकून येणार आहोत. आणि हा जो करंट आहे, हा करंट आपल्याला हा ऑक्टोबर महिन्यापर्यंत टिकवायचा आहे, हा अजून वाढवायचा आहे आणि अजून आपल्याला तळागाळामध्ये पोहोचवायचा आहे. त्यामुळे परत एकदा आज इथून पुढचा येणारा एक एक दिवस आपल्यासाठी महत्वाचा आहे. आपण वारंवार अशा प्रकारचे आपले मेळावे होत राहणार आहे, आपला संवाद होत राहणार आहे. आणि मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना एकच सांगते, झालं गेलं ते विसरा. इथून पुढे ज्या सगळ्या गोष्टी एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. अन्यायाच्या विरोधात आपल्याला आवाज उठवायचा आहे. कुठलीच गोष्ट आपण इथे टॉलरेट करायची नाही, कुठलीच गोष्ट आपण नको ती गोष्ट सहन करायची नाहीये. आणि ज्या काही गोष्टी मागच्या 10 वर्षात झालेल्या आहेत त्या गोष्टी प्रत्येकाने उघडपणे आता ते काय आपले अजून एक बाबा मला आपल्याला सांगायचंय, आता आम्ही युवा पिढी आहोत, आम्ही आता वाड्या वस्त्यांवर फिरतो, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला जातो. एक मला काय चांगलं वाटतं आपल्या तालुक्यामध्ये की कुठलीही गोष्ट झाली तर ती एकदम सामान्यातल्या सामान्य महिलेपर्यंत, युवकांपर्यंत ती इमिजिएट आज व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम पर्यंत पोहोचते. त्यामुळे आज असं काही हे नाही की आपण आता इथे जरी बोलत असू तरी यांच्या माध्यमातून आपल्याकडे अजून मला वाटतं 30-40 हजार लोक तर सहज आपण जे बोलतोय ते ऐकत असतील. पण आज लोकही हुशार आहे, मतदार आज हुशार आहे, मतदाराला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण आपण आपलं काम चोखपणे करणं इथून पुढच्या काळामध्ये गरजेचं आहे. त्यामुळे परत एकदा मी आज सगळ्यांना एवढंच सांगते की 2024 विधानसभेच्या तयारीला लागा, जोमाने तयारीला लागा आणि विजय हा आपलाच आहे. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.